तब्बल तीस वर्षांनंतर सूर्य आणि शनीमुळे जुळून आला पॉवरफुल योग. या राशीचे लोक जगतील राजासारखं आयुष्य. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक कालावधीनंतर परिवर्तन करतात. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होतो. ग्रहांचं राशी परिवर्तन अनेक राशींचं नशीब उजळतं तर काही लोकांच्या जीवनात आनंद येतो. ग्रहांचा राजा सूर्य एका ठराविक कालावधीनंतर राशी परिवर्तन करतो. यावेळेला सूर्य हा सर्वात बलशाली ग्रह आहे, कारण सूर्य हा आपल्या स्वराशीत म्हणजेच सिंह राशीत विराजमान आहे. तसेच सूर्याची दृष्टी शनीवर पडते, यामुळे काही राशींच्या लोकांचं नशीब उजळणार आहे. सूर्याची दृष्टी शनीवर पडल्याने कोणत्या राशीच्या लोकांना लाभ मिळेल ते जाणून घेऊयात. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ फार लाभदायक ठरेल. तुमच्यासाठी हा काळ फार महत्त्वाचा आहे. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. तसेच प्रत्येक क्षेत्रात प्रगतीच्या संधी मिळतील. ग्रहांचा राजा सूर्य तुमच्या आयुष्यातील सर्व चिंता दूर करतील. सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात आनंद येईल. कोणतेही निर्णय घेताना घरातील ज्येष्ठ मंडळींचं मत घ्या. वृषभ रास. सूर्यदेव तुमच्या चौथ्या चरणात दहाव्या भावात विराजमान आहे. त्यामुळे सूर्य आणि शनीच्या संयोगाने समसप्तक योग जुळून येणार आहे. या काळात तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या लवकरच दूर होतील. तसेच तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. अनेक दिवसांपासून तुमची कोर्ट कचेरी संदर्भातील रखडलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या बरोबर नशिबाची साथ असल्या कारणाने पैसा तुमच्याकडे येईल, पण या पैशांचा योग्य वापर करा, अन्यथा फायद्याऐवजी तुम्हाला नुकसान सहन करावं लागेल. तूळ रास. सूर्य या राशीच्या एकादश भावात अकराव्या स्थानी विराजमान आहे. त्याचबरोबर Shani पंचम भाव देखील जुळून आला आहे. त्यामुळे या काळात समसप्तक योग जुळून आला आहे. या राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. या काळात तुमच्या आरोग्याची देखील काळजी घेणं गरजेचं आहे. उच्च शिक्षणाच्या अनेक संधी आहेत. मित्रांच्या सहकार्याने तुमची अनेक कामे पूर्ण होतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.